या बातमीचे प्रायोजक आहेत पी जी रिसॉर्ट नंदुरबार.
नंदुरबार शहरामध्ये आर के सायबर सेंटरमध्ये पोलिसांनी छापा टाकून त्या ठिकाणी रिजवान शेख नावाच्या गुन्हेगाराला अटक केली आहे. या सायबर सेलमध्ये बनावट जन्म दाखले, मृत्यूचे दाखले, आधार कार्ड, रेशन कार्ड बनवण्याचं हे केंद्र होतं. खरं तर याचं उपकेंद्र याआधी जामिया इस्लामिया या संस्थेमध्ये सुरू होतं. गेल्या कित्येक दिवसापासून देशद्रोही पाकिस्तानी, बांगलादेशी आणि महा देशातील वेगवेगळ्या प्रांतातील मुसलमान ज्यांचा नंदुरबार जिल्ह्याशी संबंध नाही अशा नागरिकांना या ठिकाणी दाखला देण्याचं हे काम सातत्यानं गेल्या सात वर्षापासून सुरू होतं. खरं ती अतिशय गंभीर बाब आहे आणि म्हणून याची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. जामिया इस्लामिया या संस्थेचे प्रमुख जे आहेत मौलाना हुजैफा वस्तावनी याला देखील अटक केली पाहिजे. आणि या सायबर केंद्रामार्फत आत्तापर्यंत पाकिस्तानी, बांगलादेशी, वेगवेगळ्या देशातील किती मुसलमानांना, देशद्रोही मुसलमानांना या ठिकाणी अशा प्रकारचे आधार कार्ड, रेशन कार्ड दिलेले आहे हे सुद्धा जनतेसमोर आलं पाहिजे. या प्रकरणाची व्याप्ती आणि गांभीर्य लक्षात घेता स्वतः राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मी भेटणार आहे, त्यांना निवेदन देणार आहे आणि म्हणून याची कसून चौकशी करावी अशा प्रकारची मागणी माझी आहे.
बहुतेक नगरपालिका.
अस यामध्ये सहभागी असलेले नगरपालिकेचे अधिकारी आणि नगरपालिकेचे सत्ताधारी पक्षाचे नगरसेवक आणि नेते जे कोणी असतील त्यांची देखील चौकशी झाली पाहिजे, त्यांना देखील बेड्या ठोकल्या गेल्या पाहिजे अशा प्रकारची देखील माझी मागणी आहे. शहरात गेल्या सात वर्षापासून R K online cyber cafe आणि या कॅफेचे मालक रिजवान खान या गुन्हेगारानं बनावट दस्तावेज तयार करणं, बनावट लायसन असतील, जन्म दाखले असतील, मृत्यूचे दाखले असतील, आधार कार्ड असतील, अशा प्रकारचं आर के ऑनलाईन सायबर केंद्र गेल्या सात वर्षापासून नंदुरबारमध्ये या ठिकाणी सुरू होतं. नगरसेवक, नगरपालिकेचा नेता याच्यात सहभागी आहे का, याची देखील या ठिकाणी चौकशी झाली. अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे की ऑन या अशा प्रकारचा R K online cyber cafe चालवणारा रिजवान खान खान याला मुख्यमंत्र्यांची I D आणि पासवर्ड खाजगी लोकांपर्यंत या ठिकाणी पोहोचले कसे आहे, याची देखील या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे. याची देखील चौकशी झाली पाहिजे. पाकिस्तानच्या नागरिकांना आधार कार्ड दिले गेले का? पाकिस्तानच्या कार्ड नागरिकांना जन्माचे दाखले आणि रेशन कार्ड दिले गेलेत का? बांगलादेशी घुसेखोरांना या ठिकाणी अशा प्रकारचे रेशन कार्ड, आधार कार्ड दिले गेलेत का? याची देखील या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे. आणि म्हणून याची व्याप्ती केवळ नंदुरबार पुरता नाही, तर थेट बांगलादेशपासून तर पाकिस्तानपर्यंत, युपी पासून तर बिहारपर्यंत सगळ्या ठिकाणी आहे. आणि म्हणून पोलिसांनी वरवर चौकशी न करता याचा विशेष या तपासासाठी विशेष तपास पथक या ठिकाणी नियुक्त केले गेले पाहिजे, अशा प्रकारची माझी मागणी आहे. आणि याचा जे कोणी असतील त्यांना बेड्या ठोका, हुजेफा मस्तानीला बेड्या ठोका, तो आजही मोकाट फिरतोय, ही अतिशय गंभीर बाब आहे, एवढे या ठिकाणी सांगतो. मृत्यूचे, जन्माचे, आधार कार्ड, रेशन कार्ड हे दाखले बनावट करणं हे फार मोठं षडयंत्र आहे. हा एक देशद्रोह आहे. यामागे फार मोठ्या शक्ती कार्यरत आहेत, अशा प्रकारची देखील आता माहिती बाहेर येऊ लागली आहे. खरं तर नगरपालिकेच्या समोरच गेल्या सात वर्षापासून नगरपालिकेच्या समोरच गेल्या सात वर्षापासून हा गोरखधंदा या ठिकाणी सुरू असताना दुर्दैवानं नगरपालिकेच्या प्रशासनाच्या कुठल्याही अधिकाऱ्यानं माहिती नसेल किंवा यामध्ये सत्ताधारी पक्षाच्या एखादी नगरसेवक किंवा पदाधिकाऱ्याचा सहभाग नसेल असं होऊ शकत नाही. नगरपालिकेच्या एखाद्या बड्या अधिकाऱ्याच्या सहकार्याशिवाय, आशीर्वादाशिवाय नगरपालिकेच्या सत्ताधारी पक्षाच्या मोठ्या बड्या नेत्याच्या व नगरसेवकाच्या सहभागाशिवाय रिजवान खान नावाचा हा सामान्य व्यक्ती एवढं धाडस करू शकत नाही, असं माझं स्पष्ट मत या ठिकाणी आहे. श्रवणजी दत्त यांना माझी मागणी आहे की उच्च पदस्थ वरिष्ठ अधिकाऱ्याचा मार्फत याची चौकशी झाली पाहिजे. माननीय मुख्यमंत्री महोदय सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मी नऊ तारखेला भेटणार आहे. त्यांनाही वैयक्तिक भेटून या विषयाची मी सविस्तर मागणी करणार आहे. आणि मला खात्री आहे की रिजवान खान असेल की मौलाना हुजेफा मस्तावनी असेल, यांनी अनेक अशा देशविघातक कृत्य करणाऱ्या लोकांना या ठिकाणी आधार कार्ड, रेशन कार्ड आणि जन्माचे दाखले या ठिकाणी बनवून दिलेले आहेत. आणि म्हणून मी माझी पोलिसांना विनंती आहे की हुजेफा मस्तानीला बेड्या घाला. आतापर्यंत तुम्ही त्यांना बेड्या का घालू शकलात नाही? आधीच त्यानं जो काही वेगवेगळ्या प्रकारचा त्या जामियाच्या इस्लामियाच्या संस्थेवर शिक्षणाच्या नावासाठी जो देशाचा विदेशी वेगवेगळ्या देशातला फंड आलेला त्याचा गैरवापर केलेला ते सिद्ध झालेला आहे. येमेनच्या नागरिकाला त्या ठिकाणी त्यांनी आश्रय हे सिद्ध झालेलं आहे. त्यांनी हिंदू समाजाला धर्मांतरित करण्यासाठी, इस्लाम करण्यासाठी पैशाचा त्या ठिकाणी गैरवापर केलेला आहे. वेगवेगळ्या मशिदी देशामध्ये बेकायदेशीर बांधण्यासाठी त्या ठिकाणी पैसा पुरवलेला आहे. आमच्या आदिवासी बहुल भागातील आमच्या गरीब आमच्या आदिवासी बांधवांच्या जमिनी हडप केलेल्या आहेत. हे सगळं सिद्ध असताना सुद्धा अजूनही हुजेफा मस्तावनी हा मोकाट फिरतो आहे. इतकंच नव्हे की त्यांचं त्या ठिकाणी जे काही मेडिकल कॉलेज आहे, युनानी कॉलेज आहे, तिथे खोट्या डिलिव्हरी त्या ठिकाणी दाखवल्या जातात, खोटे ऑपरेशन दाखवले जात आहेत, कागदोपत्री ऑपरेशन दाखवले जात आहेत आणि शासनाचं अनुदान त्या ठिकाणी हडप केलं जात आहे.
एवढ्या गंभीर स्वरूपाचे त्या ठिकाणी प्रकार असताना सुद्धा आणि आता हे नवीन प्रकरण आणखी त्याला जोडलेलं आहे. बनावट रेशन कार्ड, आधार कार्ड, जन्माचे दाखले तयार करण्याचं हे नवीन आणखी कार्ड या ठिकाणी समोर आलेलं आहे. याची व्याप्ती लक्षात घेता या ठिकाणी याची कसून चौकशी झाली पाहिजे. हजारो जन्म मृत्यूचे दाखले, आधार कार्ड, रेशन कार्ड यानं बनवलेलं आहे. आणि माझ्याकडे अशी देखील माहिती प्राप्त झालेली आहे की याचे उपकेंद्र हे जे आर के ऑनलाईन सायबर कॅफेचं उपकेंद्र हे जामिया इस्लामिया अक्कलकुवाच्या या संस्थेमध्ये देखील सुरू होतं आणि त्या ठिकाणी येणारे परकीय देशद्रोही नागरिक, त्या ठिकाणी येणारे परकीय देशद्रोही नागरिक, वेगवेगळ्या प्रांतातले येणारे मुस्लिम विद्यार्थी, बांगलादेशी मुसलमान, देशद्रोही मुसलमान, रोहिंग्या मुसलमान त्या ठिकाणी बेकायदेशीर आश्रय घेत होते. जामिया इस्लामियाच्या मौलाना हुझेफा मस्तावनी त्यांना त्या ठिकाणी आश्रय देत होता. अशा परकीय नागरिकांना, देशद्रोही नागरिकांना त्या ठिकाणी जामियाचा मौलाना हुझेफा मस्तावनी आणि रिजवान खान या टोळीने अनेक अनेक देशद्रोही नागरिकांना, परकीय नागरिकांना, विदेशी नागरिकांना जन्माचे, मृत्यूचे दाखले बनवून दिलेले आहेत, आधार कार्ड बनवून दिलेले आहेत, रेशन कार्ड बनवून दिलेले आहेत. म्हणून माझी मागणी आहे पोलिसांना आणि राज्याच्या आमच्या लोकप्रिय मुख्यमंत्री, आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना, या गुन्ह्याची व्याप्ती अतिशय मोठी आहे, व्यापक आहे. हे केवळ नंदुरबार शहरापुरता मर्यादित नाही, तर याची व्याप्ती अक्कलकुवाच्या जामिया अक्कलकुवापासून तर गुजरात, मध्य प्रदेश, यूपी, बिहार थेट त्या ठिकाणी.